नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आषाढ स्पेशल खुसखुशीत अशा ह्या कापण्या. पौष्टिक आहेत. आपण यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही साखरेचा देखील वापर करू शकता, पण आपण इथे गुळाचा वापर करून मस्त अशा पौष्टिक खुसखुशीत कापण्या तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने मोजून हे पीठ इथे आपण घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे 1.25 वाटी गूळ, पाव वाटी तूप, फ्लेवरसाठी वेलची पूड, 2 चमचे खसखस. खसखस नसेल तर तिळाचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता आणि वेलची नसेल त्याऐवजी तुम्ही बडीशेपचा देखील इथे वापर करू शकता. तर मी पिठामध्येच अगदी थोडंसं चिमूटभर मीठ देखील इथे घातलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला गूळ जो आहे तो पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये खडे किंवा कचरा वगैरे असतो तर तो निघून जावा. सो यासाठी आपण इथे गूळ विरघळून घेणार आहोत. सो इथे साधारण 1 वाटी पाणी मी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्येच आपण हा गूळ विरघळून घेणार आहोत, कारण पीठ मळण्यासाठी पण आपल्याला जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. सो जसं लागेल तसं पाणी आपण इथे घेणार आहोत. सो गूळ इथे विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे गूळ फक्त आपल्याला इथे विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायचा नाहीये. सो गॅस बंद करायचा आहे आणि साधारण एक 2 ते 3 मिनिटं आपण हे पाणी थोडंसं गार करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पीठ व्यवस्थित मळता यावं. सो हे पाणी गार झालेलं आहे आणि हे मी गाळून देखील घेतलेलं आहे. सो यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा खसखस, फ्लेवरसाठी वेलची पूड, पाववाटी तूप. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर देखील करू शकता. तर तूप आपल्याला व्यवस्थित असं पिठाला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये खुसखुशीतपणा येतो, कापण्या ज्या आहेत त्या चिवट होत नाहीत. सो तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. सो तूप इथे आपण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. जर सर्व पाणी आपण एकदमच घातलं तर कणिक जी आहे ती थोडीशी पातळ होण्याची शक्यता असते.
अशा पद्धतीने कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असा घट्ट गोळा इथे तयार झालेला आहे. तर ज्यावेळेस आपण कापण्यासाठी कणिक मळतो त्यावेळेस आपल्याला नेहमी घट्ट अशीच कणिक मळून घ्यायची आहे. सैलसर अजिबात कणिक मळायची नाही. सैलसर जर कणिक आपण इथे तयार करून घेतली तर त्याच्या कापण्या अजिबात खुसखुशीत होत नाहीत, चिवट होतात. आणि ज्यावेळेस आपण घट्ट अशी कणिक मळतो सो त्यावेळेस कापण्या अगदी खुसखुशीत अशा तयार होतात. सो मस्त असा घट्ट गोळा इथे आपला तयार झालेला आहे. एक 5 मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण एक 5 मिनिटं झालेले आहेत. हे पीठ आपण पुन्हा थोडंसं मळून घेणार आहोत. तर याचे आपल्याला अशा पद्धतीने याचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. तर साधारण 3 पेढे यामध्ये मी तयार करून घेणार आहे. सो हे आपण आता लाटून घेणार आहोत. सर्वात आधी आपण यावर अगदी थोडीशी खसखस इथे लावून घेणार आहोत, जेणेकरून ते वरून दिसायला देखील छान दिसतात. कणिक आपण इथे घट्ट सो अशा पद्धतीने आपण हे लाटून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने आपण हे लाटून घेतलेलं आहे. आपण रोजची पोळी किंवा चपाती जी करतो तर त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी जाड इथे पोळी मी लाटून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या या कापण्या ज्या आहेत ते खुसखुशीत व्हाव्या आणि थोडेसे मऊ होतात. जर तुम्हाला कुरकुरीत अशा कापण्या हव्या असतील तर तुम्ही यापेक्षा पातळ पोळी तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत. एक्स्ट्रा राहिलेले आपण हे काढून घेणार आहोत.
सो मस्त अशा आपल्या ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. एक्स्ट्रा जे असतं हे साईडला ते आपल्याला काढून घ्यायचे. सो इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला लो टू मीडियम हीटवरच गरम करून घ्यायचं आहे. फार अगदी कडकडीत तेलाची काही गरज नाही आहे. सो तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण एक एक कापण्या यामध्ये सोडणार आहोत. सो मस्त खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. फारसा वेळ लागत नाही, साधारण 1-2 मिनिटात कापण्या तळून होतात. सो मस्त अशा कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता रंग देखील खूप छान आलेला आहे. सो या स्टेजला आपल्याला या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. वा, मस्तच. सो अशा पद्धतीने आपल्या खुसखुशीत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशा कापण्या बघू शकता किती खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. सो रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारचे छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.